बातमी आहे Palghar मधून. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी स्वयंपाकघराची पाहणी केली. बोईसर येथील मध्यवर्ती स्वयंपाकघराची पाहणी करण्यात आली आहे. Palghar मधील डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मंगळवारी विषबाधा झाली होती. या विद्यार्थ्यांवर जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू करण्यात आलेले होते. दरम्यान उशिरा रात्री काही विद्यार्थ्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. मात्र अजूनही दीडशे विद्यार्थ्यांवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत.
मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकार आणि आदिवासी विकास मंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिणार आहे. आज मी माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलणार आहे की भविष्यात प्रत्येक तालुका स्तरावर एक लिटिल किचन शेड असावं, म्हणजे त्या ठिकाणाहून त्या तालुक्यामध्ये भले एखाद्या वसईमध्ये कमी आश्रमशाळा असतील, चार आश्रमशाळा असतील. आज तलासरी इथून साठ किलोमीटर आहे, तलासरीमध्ये मोठ्या आश्रमशाळा आहेत, डहाणूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आश्रमशाळा आहेत, जव्हार पी पी ओ तर पी ओमध्ये सुद्धा खूप आश्रमशाळा आहेत. तर प्रत्येक तालुक्यात एक किचन शेड असावं.